Pune विमानतळावर प्रवाशांचा मोठा गोंधळ पाहायला मिळाला. दिल्लीला जाणारं विमान हे नियोजित वेळेत नसल्यानं प्रवाशांनी आपला संताप व्यक्त केला. दिल्लीला जाणाऱ्या विमानाला 2.5 तासांचा उशीर झाला आणि इंडिगो कंपनीचं विमान पहाटे 5 वाजता असणारं तब्बल 2.5 तास उशीर होणार असल्यानं प्रवाशांनी हा गोंधळ घातला. विमानतळावरचे कर्मचारी, पोलीस आणि प्रवाशांमध्ये मोठा वाद यावेळी पाहायला मिळाला. 2.5 तास या विमान उड्डाणाला उशीर झाल्यामुळे प्रवाशांमध्ये मोठा संताप पाहायला मिळाला. ही दृश्य Pune विमानतळावरची आहेत. काय नेमकं Pune विमानतळावर झालं, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमारे आपल्याबरोबर पुण्यामधून थेट जोडले गेले. निलेश, Pune विमानतळावर प्रवाशांचा हा गोंधळ, एक प्रकारे संताप, उद्विग्न असा आवाज ऐकायला मिळतोय. काय नेमकं झालेलं होतं?
खरं तर आपण जर बघितलं तर सातत्याने Pune विमानतळावरून जे विमान आहेत त्यांचा लेट होण्याचं प्रमाण हे सातत्याने वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सकाळी 5च्या सुमारास जे दिल्लीला जाणारं विमान होतं त्याला उशीर झाल्यामुळे प्रवासी संतापल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. खरं तर विमान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे की तांत्रिक अडचणी आणि धुकं असल्यामुळे लेट झाल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. मात्र सातत्याने Pune विमानतळावरून जे विमानांची उड्डाणं होत आहेत त्यांना लेट होत असल्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळत आहे. एवढंच नव्हे तर 4 महिने झाले जी सिंगापूर एअरलाईन होती ती सुद्धा या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळं प्रवास विमान करणारे जे नागरिक आहेत त्यांना सातत्याने या अडचणीला सामना करावा लागतो, त्यामुळे नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळत होती. मात्र आज सकाळी जे दिल्लीला एअर विमान जाणार होतं ते लेट झाल्यामुळं प्रवाशांनी या ठिकाणी अक्षरशः बाचाबाचीचं आपल्याला पाहायला मिळाली होती. हे इंडिगो एअरलाईन्सचं हे विमान होतं आणि तब्बल 1.5 तास हे विमान लेट झाल्यामुळं प्रवाशांचा संताप पाहायला मिळाला.
जी
आणि या ठिकाणी आपण पाहतो व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे नाराजी झाली ती.
ठीक ठीक निलेश, धन्यवाद दिलेली आहे या सगळ्या तपशीलवार माहितीसाठी. निलेश खरमारे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर पुण्यामधून बोलत होते.